नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं R P study circle या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आणखी एका विभागामध्ये मेगा भरतीची जाहिरात येणार आहे. मित्रांनो, येत्या काहीच दिवसामध्ये ती जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, त्याविषयी सविस्तर माहिती बघूयात. हे बघा मित्रांनो, महाजनकोमध्ये येत्या काहीच दिवसामध्ये आठशे पदाची मेगा भरती होणार आहे आणि ते पद असणार आहे टेक्निशियन ग्रुप थ्री या पदाचं. तर येत्या काहीच दिवसामध्ये याची सविस्तर जाहिरात महाजनकोच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध होईल आणि आज त्यांनी कोणत्या कास्टसाठी किती जागा असतील हे त्यांनी नमूद केलेलं आहे, तर ते बघूयात आपण. तर अनुसूचित जातीसाठी एकशे चार पदं आहेत, अनुसूचित जमातीसाठी छप्पन पदे आहेत, विजा अ साठी चोवीस पदे आहेत, भज ब साठी वीस आहेत, भज क साठी अठ्ठावीस पदे आहेत, भज ड साठी सोळा पदे आहेत आणि विमा प्र साठी सोळा पदे आहेत, इतर मागासवर्गीयासाठी एकशे बावन्न पदे आहेत, आर्थिक आर्थिक दुर्बल घटकसाठी ऐंशी पदे आहेत आणि सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग एस सी बी सीसाठी ऐंशी पदे आहेत आणि ओपनसाठी दोनशे चोवीस पदे आहेत. तर असे एकूण आठशे पदाची ही मेगा भरती होणार आहे मित्रांनो. आणि हे पद आहे तंत्रज्ञ ग्रुप सी ए. तर मित्रांनो, ही एक अत्यंत चांगली संधी आहे आणि चांगले खूप सारे पदे आहेत. मित्रांनो, चांगली तयारी असू द्या आणि चांगला अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला या परीक्षेमध्ये चांगले यश मिळेल. आणि मित्रांनो, जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला असेच नवीन नवीन अपडेट आणि नवीन नवीन जाहिरात विषयी नवीन नवीन अपडेट तुम्हाला या चॅनलवरती मिळून जातील. Thank you मित्रांनो.